नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? आज एक वेगळा दिनविशेष घेऊन आले आहे. आज 15 ऑक्टोंबर. कोणाचा जन्मदिवस आहे? भारताचे माजी राष्ट्रपती, भारतरत्न, मिसाईल मॅन, शास्त्रज्ञ अशी ख्याती ज्यांची प्रसिद्ध आहेत असे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो आणि त्याचबरोबर जागतिक विद्यार्थी दिन म्हणून सुद्धा साजरा करतो. तर या वाचन प्रेरणा दिनानिमित्त प्रत्येकाने एक पुस्तक वाचलं पाहिजे. खरं तर हे औचित्य नाही आहे, माणसाने कायम वाचत राहिलं पाहिजे, पण किमान आजच्या दिवशी तरी एक संकल्प करूयात आणि आजपासून एखादं चांगलं पुस्तक आपण वाचायला घेऊयात असं मला वाटतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, वाचनाने काय होतं? तर वाचनाने जगाची दारं उघडी होतात, ज्ञानाची दारं उघडी होतात आणि या ज्ञानाच्या दारांमध्ये कोणाची भेट होते? तर ज्ञानाची, शब्दांची, साहित्याची, विचारांची, आचारांची. आणि या सगळ्या गोष्टीमुळे माणूस काय होतो? प्रगल्भ होतो विचाराने, आचाराने. त्याचं मस्तक घडतं आणि हे घडलेलं मस्तक इतरांपुढे नतमस्तक होतो. एवढे प्रगल्भ, एवढे वैचारिक आपण घडतो. तर एक संकल्प करूयात, चला वाचूयात आणि स्वतःला घडवूया. एक पुस्तक नक्की वाचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही वाचलेल्या पुस्तकाविषयी किंवा त्या पुस्तकाचं आणि लेखकाचं नाव कृपया मला पाठवा. पुन्हा भेटूयात असाच एक चांगला दिन.